सावळ्याची जणू सावली 3 डिसेंबर भागामध्ये सगळे जेवायला बसतात. सोम म्हणतो, खूप टेस्टी फूड दिसतंय. जयंती म्हणते, टेस्टी टेस्टी आहे, मी बनवलं. बबलू म्हणतो, मग खाऊ की नको? बबलूच्या बोलण्यावर सगळेच हसतात. जयंतीचा चेहरा पडतो. आपू म्हणतो, खा खा, सगळं जेवण आईने बनवलं, जयंती वहिनी फक्त उभी होती. बबलू म्हणतो, मग ठीक आहे. सारंग एकनाथ आणि कानूला म्हणतो, तुम्ही पण बसा ना जेवायला. ते म्हणतात, नको नको, आम्ही वाढतो ना. बबलू म्हणतो, ह्या जयंती आहे की त्या वाढतील. एकनाथ म्हणतो, नको नको, तुम्ही जेवा. आपू म्हणतो, सारंगदाजी अक्कीला एक घास भरवा की. सारंग शॉकून बघायला लागतो. बबलू म्हणतो, सारंगदादा एकदा एकदा भरवा की. सोम म्हणतो, भरो भरो. सारंग त्याच्याकडे बघतो आणि हळूच नाही म्हणून मान हलवतो. जयंती म्हणते, भरवा की. ते काय म्हणतात ना, किती बी वाटली लाज तर बायकोला भरवावा हा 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 घास. एकनाथ म्हणतो, ए ए, गप रावा गप रावा. सारंग जेवणार तेवढ्यात तो म्हणतो, भरवा की. सारंग सावलीला घास भरवतो. सगळेच टाळ्या वाजवतात. जयंती म्हणते, ए सावळे, तू भरव आता. आपू म्हणतो, अक्के भरव की दाजीला घास. सावली सारंगला घास भरवते. सारंग सोमकडे बघून म्हणतो, जेवा आता. नील आणि राजकुमार कॅरम खेळत असतात. ऐश्वर्या येते आणि अमृताला दूध देते. नील म्हणतो, सारंगने ज्या स्ट्रॅटर्जी वापरल्या ना त्यामुळे बिझनेसला एक छान ग्रोथ आली. हे ऐकून ऐश्वर्याचा चेहरा पडतो. राजकुमार म्हणतो, अरे तो कधी चुकीचा करतो का? आपण फक्त फालतू एम्प्लॉईसारखं एक्झिक्यूट करायचं. त्याच्याकडे नील आणि अमृता आश्चर्याने बघतात. पण ऐश्वर्या म्हणते, खरं आहे, मॉमनी सारंगला स्पेशल ट्रेनिंग आणि पॉवर दिली आहे, एवढं तर होणारच ना. राजकुमार म्हणतो, हो. नील म्हणतो, सारंगविषयी तुम्ही कंप्लेंट करताय का? राजकुमार म्हणतो, आपल्याला अलाउड आहे का सारंगविषयी तक्रार करायला? काही पण बोलतो. अमृता म्हणते, हो ना, आपल्या फॅमिलीची ही स्पेशल गोष्ट आहे, कुणालाच कुणाविषयी काही तक्रार नाही. ऐश्वर्या म्हणते, तक्रार तर त्या मुलीची करायला हवी होती. नील म्हणतो, ऐश्वर्या तू उगाचच काळजी करते, सावली आणि सारंगचं व्यवस्थित झालं तर आपल्यासाठी चांगलं आहे ना. अमृता म्हणते, हो ना भाऊजी, माझी पण तीच इच्छा आहे, देव करो आणि असंच हो. ऐश्वर्या म्हणते, असंच होणार, तुम्ही दोघं जे बोलता ना मॉमला कळल्यानंतर त्यांना किती आवडेल. नील, बोलायची काही लिमिट असते रे, तुम्ही तिची कंपॅरिझन आपल्यासोबत करताय, ते हे जन्मात कधीच होऊ शकत नाही. राजकुमार म्हणतो, ऐश्वर्या तू जे बोलते ना ते खरं असेल तर मारत म्हणतो, हा गेम मी जिंकणार. सोम आणि बबलू बाज बाहेर आणत असतात. सारंग म्हणतो, हे काय करता? सोम म्हणतो, त्या कृत्रिम एसीपेक्षा ही नॅचरल हवा. तो म्हणतो, बरोबर आहे. आता दोघांना पकडतो आणि म्हणतो, काय चाललं तुमचं? बबलू म्हणतो, कुठं काय, मी कुठं काय केलं, मी आपला गरीब भोळा त्याच्या बोलण्यावर सारंग हसायला लागतो आणि म्हणतो, दोघांनी हसायचं नाही. काय ना बबलू, त्या अप्पूच्या डोक्यात भरवणं बंद कर. बबलू म्हणतो, त्यांनी विचारलं म्हणून सांगितलं. तो सावली वहिनीचा भाऊ आहे ना? सारंग म्हणतो, जोपर्यंत आपण इथे तोपर्यंत शिस्तीत राहायचं. तेवढे तापू येतो आणि छोटी बरणी देत असतो. बबलू म्हणतो, हे काय? तो म्हणतो, बडशोप. तो करतो हा हा. तिघं पण बडशोप खातात. आपू म्हणतो, सारंगदाजी तुम्हाला आवडलं ना जेवण? सारंग म्हणतो, हो बाळा, खूप आवडलं. आपू म्हणतो, नाही म्हणजे तुम्ही श्रीमंत लोक, तुमच्या घरामध्ये पाची पकवान खात असाल. आता सारंग उठतो, त्याच्या खांद्यावर हात म्हणतो, बाळा असा विचार नाही करायचा, तू खूप लहान आहेस आणि या जगामध्ये कुणी श्रीमंत आणि कुणी गरीब नसतं. हे सगळं माणसांनी बनवलं. अन्न हे अन्न असतं रे, ते आपण किती प्रेमाने बनवतो ना हे महत्त्वाचं आहे. आपू म्हणतो, दाजी तुम्ही तर एकदम माझ्या अक्कीसारखं समजावताय, पण तिची फक्त एक गोष्ट आवडत नाही. सारंग म्हणतो, कुठली? तो म्हणतो, ती मला सारखी पत्ते पाळायला लावते, एक कप चहा पण नाही पिऊ देत. सारंग म्हणतो, चल आईस्क्रीम खायला जाऊया, तुला चालत असेल तर. आपू म्हणतो, चालल काय पळल. तेवढे सावली म्हणते, आप्पू. आपू म्हणतो, सारंगदाजी तुम्हीच अक्कीला सांगा. सारंग सावलीला म्हणतो, आम्ही फिरून येतो. ती आता मान हलवते. बबलू म्हणतो, चला. सारंग म्हणतो, तुम्ही नाही यायचं, मी आणि आप्पू जाणार. ताराला फोन येतो, तेवढ्यात भैरव येते. ती कट करते. भैरव म्हणते, काय गं तारा, अजून बॅग नाही भरली? ती मम्मा मला खूप भीती वाटते. अगं आपण गावामध्ये तसे कमीच कार्यक्रम केले आणि आता तर तिथे सारंग असणार. भैरव म्हणते, झालं, तुला काय करायचं ग, फक्त तोंड हलवायचे, त्यात पण तुला भीती वाटते. तारा म्हणते, मॉम कसं जमणार? भैरव बोलते, अगदी बापावर गेली. लहानपणी सावली गात असली ना तो तिचं कौतुक करायचा आणि जाताना मला काय म्हटलं माहिती आहे का, एक दिवस सावलीचा आवाज सगळ्या जगभर पसरणार आणि तुझो खोट्यावर डोंगर असला ना तो पत्त्यासारखा ढासळून जाणार, पण ही भैरवी वजे मरेपर्यंत असं काही होऊ देणार नाही. आता भैरवी एवढी बोलत असते की तारा निगेटिव्ह मान हलवते. तिला अक्षरशः भैरवीची कीव येते. इकडे सगळे आईस्क्रीम खाता खाता अपूचं बोलणं ऐकत असतात आणि खळखळून हसतात आणि त्याच्याबरोबर बबलू पण हसायला लागतो. तेवढ्यात जयंती येते आणि बसत म्हणते, अगं बाई लई थकले, लई काम केलं. सोम आणि बबलू म्हणतात, तुम्ही कशाला काम करताय? जयंती म्हणते, आपलं घर ना, काम करावंच लागणार. आता आपलं घर मानते म्हणून माझी खोली मी सावळी आणि सारंग सरांना दिली, नाहीतर माझ्या खोलीमध्ये यायची कुणाची टाप नाही बरं का. नाही हे येतात. जयंतीची एवढी बडबड चालू असते. बबलू म्हणतो, हे घ्या आईस्क्रीम. सारंग सावलीसाठी खोली म्हटल्यावर सारंग पण शॉक होतो. सावली मनात म्हणते, आता हे काय नवीन? पण जयंती दोघांना खोलीत घेऊन जाते. सगळी खोली तिने मस्त आवरलेली असते.
बेडवर गुलाबाच्या पाकळ्या असतात. सारंग भिंतीवर बघतो तर सगळीकडे गुलाब गुलाब असतात. जयंती म्हणते, हं, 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 कशी वाटली? ते आता स्प्रे घेते आणि सगळीकडे मारत म्हणते, रूम फ्रेशर नाही म्हणजे मागातला आहे, पण जाऊ द्या. बरं बेड कसा वाटला? नाही म्हणजे भाड्याचंच आहे, पण ठीक आहे. आता तुम्हाला काय सांगायचं, या घरामध्ये मी कशी दिवस काढते. ती आता रडायला लागते. एवढं काही बोलत असते. सचदेव येतो आणि म्हणतो, जयंती. ती म्हणते, आले आलेले. पण डायलॉग कसे वाटले? मला ॲक्टिंगचा लई शौक आहे, चान्स मिळाला की मारते डायलॉग. तुम्हाला माहिती आहे का, सासरेबुवा असते तर काय म्हटले असते? सुनबाई. तिच्या बोलण्यावर आता सारंगला पण हसू येतं. जयंती गाणं म्हणत डान्स करायला लागते आणि सचदेवला म्हणते, दादा चला आता बाहेर. सावलीला धक्का मारत आणि चिडवत म्हणते, सावळे सावळे, हं, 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 आता काय बाई मज्जाच. Good night. तुला काय बाई आता गुड नाईट म्हणायची सवय लागली असेल. ते आता सारंग सावलीला चिडवते आणि जायला लागते. दार लावत म्हणते, येते बरं का. सावली सारंगच्या हातातला कोट घेते आणि भिंतीला अडकवते. त्याची बॅग एका बाजूला ठेवते. पण तिचं लक्ष जातं की दाराबाहेर जयंती उभी असते. जयंती आपली दाराला कान लावून मज्जा ऐकायचा प्रयत्न करते. सावली म्हणते, अहो तुमचं डोकं दुखत असेल ना, डोक्याला तेल लावून देऊ का? सारंग म्हणतो, काय? तो बोलायला लागतो. तेवढ्यात सावली त्याचं तोंड दाबते आणि दोघांचाही तोल जातो. आता बेडवर सारंगच्या अंगावर सावली पडलेली असते. सारंग तिच्याकडे बघतो आणि बहाणा रोपतो. तिच्याकडे बघतच राहतो. जयंती म्हणते, अगं बाई बेड तोडला की काय? अहो भाड्याचा. आणि हसत म्हणते, रूपम कॉस्मेटिकचे मालक आहेत, देतील नवीन बेड घेऊन, त्यात काय एवढं. ती हसत निघून जाते. सावली सारंगच्या तोंडावरून हात काढून घेते, पण सारंग मात्र तिच्याकडेच बघत राहतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.